गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बस, thank you. गावाला आल्यावर लोड शेडिंगचा प्रॉब्लेम होतो, तर आता लाईट गेल्या, तर चार्जिंगचे बल्ब वगैरे आहेत. टिपरी नाच झालंय आणि त्याच्यानंतरचा ब्लॉग जर लॉंग नसेल होणार तर आपण कंटिन्यू करूया. आता तुम्हाला दाखवतोय की आता ज्या वाडीतल्या महिला आहेत आमच्या, तर त्यांची मंगळागौरीचा नाच होणार आहे, तर तो पण आता त्यांचं प्रिपरेशन चालू आहे, तर ते पण तुम्हाला मी दाखवतो, कारण लाईट कमी आहे, तर आपण बघू जर कव्हरेज आपल्याला भेटलं तर करूया आपण. तर कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. आपल्याला पारंपरिक कोकणातला मंगळागौरी या तुम्हाला बघायला भेटणार आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला.
चला ग चला, आता आपण दिंड्या मोडूया. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. मका मुंड ग पोरी, मक्याला पीक भारी.
मका कुठं पोरी मक्याला पीक भारी, दिंड्या खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी, नागाची काय ग केली, आली होती मालीन तिला मी दिली, कुण्या वाटण गेली सांग दादा, गोरी कोमाटी होती सांग दादा, दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. नाच ग घुमा नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, मला नाही आला बांगडी नाही मला, नाचू मी कशी ग, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. या गावचा त्या गावचा, मला नाही आला गजरा नाही मला, नाचू मी कशी ग, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. या गावचा त्या गावचा, सोना नाही आला बुगडी नाही मला, नाचू मी कशी ग, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, सासू बोलवते, सासू बोलवते, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, सासरा बोलवतो, सासरा बोलवतो, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, हे बोलवतात, हे बोलवतात, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची.
आपल्या नाच मंडळासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
चला किस बाई किस दोडका किस, माझ्याने दोडका किस वळना, दादाला बायको मी वळना. किस बाई किस दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड, आणि ती दोड दादा आणि ती दोड. किस बाई किस दोडका किस. चला तर चला, आता आपण लाट्या खेळूया. मला सातरंगी पेट्या, सातरंगी पेट्या, लाट्या बाहेर लाट्या, चंदनी लाट्या, आजीने दिल्या मला आंब्याच्या पेट्या, आंब्याच्या पेट्या.
जातोय तो, 2 मिनिटं थांबतो, संपू दे नंतर जा.
एक पसरले केळीचे पान, केळीचे पान, फुलपाखरू बघा कसं उडतंय छान, उडतंय छान. एक पसरले केळीचे पान, केळीचे पान, फुलपाखरू बघा कसं उडतंय छान, उडतंय छान. फुलपाखरू बघा कसं उडतंय छान, उडतंय छान. चढूया. चढू बाई चढू, तांदूळ चढू, अख्ख्या पायाने तांदूळ चढू, तांदूळ आमचे सरकायचे, जावई आमचे ठेवायचे. चढू बाई चढू, तांदूळ चढू, अख्ख्या पायाने तांदूळ चढू, तांदूळ आमचे सरकायचे, जावई आमचे ठेवायचे. बाईचा कोंबडा डाळी खाली झाकला, आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला, पुण्याबाईने नवस केला, माझा कोंबडा मरून गेला. हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला, माझा कोंबडा मरून गेला, माझा कोंबडा मरून गेला. चला आता आपण पाहूया फुगड्या. फुगडी फुगडी ग फुगडी खेळू फुगडी, करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची कोर, चंद्राची कोर. फुगडी ग फुगडी खेळू, फुगडी ग फुगडी खेळू फुगडी. फुबाई फु फुगडी फु, थकलीस काय ग सईबाई तू, सईबाई तू.
ए तिला बाजूला कर.
फुबाई फु फुगडी फु, थकलीस काय ग सईबाई तू, सईबाई तू. फुबाई फु फुगडी फु, थकलीस काय ग सईबाई तू, सईबाई तू. समुद्राची वाळू चाळणीने चालू, चाळणीने चालू, आपण चला मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. समुद्राची वाळू चाळणीने चालू, चाळणीने चालू, आपण चला मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू.
तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा साई, तिकडे जा. तिला घे, तिला घे.
आता आपण पाहूया लोळण फुगडी. खार बाई खार, लोणच्याचा खार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार बाई नाजूक नार. खार बाई खार, लोणच्याचा खार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार बाई नाजूक नार. चला आता आपण पाहूया अडवळ घुम पडवळ घुम.
साई साई साईडला हो बाळा, जा तिकडे जा.
नागनीच्या पाण्यावर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू, मुठभर तांदळाचं वाण कसं देऊ, वाण कसं देऊ. नागनीच्या पाण्यावर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू, मुठभर तांदळाचं वाण कसं देऊ, वाण कसं देऊ. पडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम पडवळ घुम पडवळ घुम. आगोटा घालीन म्हणते झिंगोटा, आगोटा आगोटा घालीन म्हणते झिंगोटा, मथुरेच्या बाजारी जाईन म्हणते लाल साडी नेसीन म्हणते. आगोटा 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 आगोटा. सागर माझा सुसू, किकीच पान बाई की, सागर माझा सुसू, किकीच पान बाई की, सागर माझा सुसू.
चला ग चला आता मैत्रिणी जोडीचा जोडीचा वेडा घालू फुलांचा ग फुलांचा. आपण साऱ्या मैत्रिणी जोडीचा जोडीचा वेडा घालू फुलांचा ग फुलांचा. आपण साऱ्या मैत्रिणी जोडीचा जोडीचा वेडा घालू फुलांचा ग फुलांचा. पिंगा ग पिंगा माझा पिंगा घालीत पिंगा पिंगा ग पिंगा. पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. गोविंदा गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो, लाया गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या सोनाराच्या साकळ्या. घडव घडव रे सोनारा माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाराला तिरक्या आम्ही दोघी बहिणी लाडक्या. सर सर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो, लाया गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या सोनाराच्या साकळ्या. घडव घडव रे सोनारा माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाराला तिरक्या आम्ही दोघी बहिणी लाडक्या.
आदिती संतोष कानर हिच्याकडून आपल्या नाच मंडळासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, तिचा आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.